नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. आज माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे यांना नेटकऱ्यांचा जबरदस्त ट्रोलिंगचा सामना करावा लागला. त्यांच्या एका वादग्रस्त विधानामुळे आज सोशल मीडिया आणि विविध वृत्त वाहिन्यांवर ते त्यांच्या या विधानाला टीकेचं लक्ष करण्यात आलं. ते विधान काय होतं? त्यांनी असं सांगितलं की साई संस्थान भोजनालयात जे तुम्ही मोफत भोजन देता ते देऊ नका. म्हणजे एका कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलं. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना उद्देशून डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, साई संस्थान भोजनालयात तुम्ही जे मोफत भोजन देता ते मोफत भोजन देऊ नका. मोफत भोजन दिल्याने संपूर्ण देश इथे येऊन मोफत जेवतो. महाराष्ट्रातले सगळे भिकारी येथे गोळा होतात. त्याऐवजी जेवणासाठी पंचवीस रुपये आकारणी करा आणि त्यातून वाचलेला पैसा येथल्या येथील मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करा. त्यांच्या या विधानावर सोशल मीडियामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर ट्रोल करण्यात आलं. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणाले की डॉक्टर विखे पाटलांच्या विधानाचा विपर्यास करण्यात आला. भिक्षेकऱ्यांमुळे शिर्डीमध्ये काय परिस्थिती उद्भवते हे शिर्डीकरांना आणि प्रशासनाला माहिती आहे. त्यांचा कुणाचाही म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटलांचा कुणाच्याही भावना दुखवण्याचा उद्देश नव्हता. आता वस्तुस्थिती काय आहे हे आपण बघूया. साई संस्थांचे पहिले अध्यक्ष होते, म्हणजे एकशे सहा वर्षापूर्वी साई संस्थांची स्थापना झाली. पहिले अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष जे की छत्तीस वर्षे अध्यक्ष होते, संत कवी दासगणू महाराज. एक एक पैचा हिशोब ठेव ठेवत होते आणि पायाला भिंगरी लावून त्यांनी महाराष्ट्र भ्रमण केलं. आपल्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून साईबाबांच्या शिकवणीचं शिकवणुकीचा प्रचार आणि प्रसार केला. अन्नदान हे सर्वोच्च दान आहे, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे अशी हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे, भारतीय संस्कृतीची धारणा आहे. साईबाबांनी आयुष्यभर रंजल्या गांजल्यांची जशी सेवा केली तसं गरजूंना मोफत अन्नदान देखील केलं. बाबांनी पाच घरी भिक्षा मागितली म्हणून साईबाबांच्या शिर्डीमध्ये लोक भिक्षेकऱ्यांमध्ये साईबाबा बघतात. पण ही सुद्धा दुसरी बाजू आहे की यातले अनेक भिक्षेकरूंना त्वचारोग झालेले आहेत, व्यसनी आहेत, गर्दुले आहेत, वि कुठून आलेत कुठे चालले तपास नाही. मध्यंतरी एका भिक्षेकऱ्याचा खून देखील झाला आणि आजवर नगरपंचायतीने आणि पोलीस प्रशासना प्रशासनाने संयुक्तपणे मिळून भिकारी हटाव मोहीम, त्यांना बेगर्स होममध्ये, भिक्षेकरी गृहामध्ये त्यांची रवानगी आजही अधूनमधून करावी लागते. ही देखील दुसरी बाजू आहे. आता बघा यामागची परिस्थिती काय आहे. संत दासगणूंनी अन्नदानाला साईबाबांच्या शिकवणुकीप्रमाणे सर्वोच्च महत्त्व दिलं आणि त्यांनी अन्नदान फंड स्थापन केला. अन्नदान फंड स्थापन करून ते थांबले नाही, त्यांनी कायद्यात साई संस्थांच्या घटनेत अशी तरतूद केली की अन्नदान फंडाचे पैसे अन्यत्र वापरले जाणार नाही. हेतू हाच एकमेव होता की गरजूंना, भुकेल्यांना चार घास अन्न मोफत विना सायास साई संस्थांकडून मिळालं पाहिजे. त्यामागे साईबाबांची शिकवणूक हा एकमेव शुद्ध हेतू होता. त्यामुळे अन्नदान फंड वाढत चालला. अन्नदान फंड आज साई संस्थांकडे आठशे कोटी रुपये जमा आहे, तो अन्यत्र खर्चा करता येत नाही. त्यावर चाळीस ते पन्नास कोटी रुपये दर वर्षाला व्याज मिळतं. दोनशे कोटी रुपये भाविक अन्नदान फंडात या न त्या कारणाने, कोणाचा स्मृतिदिन असेल, घरात वाढदिवस असेल, बाबांवरची श्रद्धा असेल, एक दिवसाचा प्रसादालयाचा पंक्तीचा खर्च, दोन दिवसाचा, आठ दिवसाचा, दहा दिवसाचा, एका पंक्तीचा, अर्ध्या पंक्तीचा, असं काही ना काही दररोज दान स अन्नदान फंडात जमा होत असतं. म्हणून मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे अन्नदान फंड झाला आठशे कोटीचा, त्यावर चा चाळीस ते पन्नास कोटी रुपये व्याज, दोनशे कोटी रुपये देणगी, शंभर कोटी रुपये खर्च केला तरी शंभर कोटी रुपये शिल्लक राहतात. म्हणून साई संस्थांचे तत्कालीन अध्यक्ष अगदी अलीकडचे डॉक्टर सुरेश हावरे यांनी सर्वांसाठी मोफत भोजन ही संकल्पना दृढ केलं सुरू केली आणि त्याला आज हे सगळं करून सुद्धा आठशे कोटी रुपये फंड साचला आणि शंभर कोटी रुपये अधिकचे जमा होत आहेत. आता सु संत दासगणूंच्या काळापासून सुद्धा येथे भिक्षेकऱ्यांसाठी मोफत अन्नदान सुरू होतं, ते सर्वांसाठी मोफत असेपर्यंत सुरू होतं. त्यामुळे भिक्षे भिक्षेकऱ्यांना अन्नदान ही इथली परंपरा आहे आणि हा जो खर्च आहे अन्नदान फंडातला हा डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणतात त्याप्रमाणे कायद्यान्वये त्यांना जरी वाटत असेल की वाचलेला खर्च शिक्षणासाठी खर्च करावा तरी ते शक्य नाही. म्हणून आज त्यांच्या विधानावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि नेटकऱ्यांनी या त्यांच्या या विधानाच्या विरुद्ध संतप्त भावना व्यक्त केल्या. तर साई संस्थांच्या अन्नदानाची इनसाइड स्टोरी ही अशी आहे की आज साई संस्थांच्या प्रसादालयात रोज चाळीस ते पन्नास हजार भाविक मोफत जेवण घेतात. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे की गरजू लोक म्हणजे त्यात गरजू आणि भिक्षेकऱ्यांचा देखील समावेश आहे, पण मोफत अन्नदान ही मुळातच संकल्पना साईबाबांची आहे. आज डॉक्टर सुजय विखे पाटलांचं वादग्रस्त विधान आणि अन्नदानाची इनसाइड स्टोरी इनसाइड स्टोरी याचं मी जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.